खूप छान लोकेशन त्याचे मानवतमध्ये, स्पेशली pathriमध्ये एक दोन साईड आहे त्याच्या.
आमची ट्रिप आहे लॉंग ट्रिप वालुचीमध्ये.
लॉंग ड्राईव्ह
हा, लॉंग ड्राईव्ह.
थांबले खाली. मूड चांगला आहे, लेट करशील मूड खराब होऊन जाईल, मग सफर खराब होऊन जाईल तुमचा. त्या मीटिंगमध्ये त्यांनी मला कोटेशन त्यांचं शेअर केलं, किती असायला पाहिजे बाई.
किती असायला पाहिजे?
काय आलं? Hello, what's up? I hope you are good. So starting one clock the same energy and seven thirty. तर आज आहे रविवार. काय हॅलो,
काय नाही, त्यामुळे लवकर गाडी तयार करायची पावणे बारा वाजेपर्यंत.
लगेच झुप झुप पाच मिनिटात. ऍक्च्युली आपल्या पास हे पण आहे ते फवारा.
ते ते दोन तास.
तर आई ताता चालले आता वडवणीला.
तुला कशाला विचारू, गाडी चावी मला माहिती नाही कुठे.
आता भाई आता म्हणले गाडीत चावी, म्हणलं गाडी आता म्हणलं आता परत एकदा विचारा.
म्हणजे तुम्ही अं, आपलं हो कॅमेरा चा चालू केला नव्हता आणि मी माझं लक्षच नव्हतं एवढं.
का आपल्या सर्व्हिस इंडस्ट्री आपण डेव्हलप करतो, त्यासाठी टेक्नॉलॉजी, सॉफ्टवेअर, डॅशबोर्ड, ॲप ह्या गोष्टी खूप जास्त इम्पॉर्टंट होत्या. नंतर विनोद भैयांनी आणि अरविंद काकांनी खूप जास्त डेव्हलपमेंट केली. आज एक किरण, तुला कोण आला फोन? नागपूर.
म्हणजे माझ्या फोनवर नव्हता आला, मी रिसीव्ह केला होता.
माझाच फोन आला, तू उचलला होता. हां, कुठला होता तो?
नागपूर.
हे पण सध्या जे चालू केले आपण आता, हे डेली डायरी भाई आपली, आपली डेली ब्लॉग नाही, आपली डेली डायरी. आज तात्या गेले ते साखरपुड्यासाठी.
लो मोहिते सरच्या मुलाच्या साखरपुड्याला वडवणीला.
तात्याचा वेळ बरोबर होता, जागा बरोबर होती, दिवस बरोबर होती, फक्त चुकीची होती ती तारीख. ते ह्याने पुढच्या रविवारी साखरपुडा होता. त्याच्यानंतर पाच एक वाजता मी काहीतरी बाहेर गेलो असतो, किरण सुंदर चहा बी केला, चहा तोच खाल्ला.
आपण जे साईडवर चाललो समजा की आतापर्यंत आपण जेवढ्या साईड काढल्या तेवढ्या सर्वात फास्ट विकणारी साईड.
टाइम कसा गेला खरंच नाही कळाला. आप्पा जर तू बघत असेल ब्लॉग, खूप जास्त मजा आली पाहिजे तुझ्यासोबत गप्पा वगैरे मारून. आणि जर तुम्हाला पण इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आप्पाला कॉन्टॅक्ट करा. खूप छान लोकेशन त्याचे मानवतमध्ये, स्पेशली pathriमध्ये एक दोन साईड आहे त्याच्या.
म्हणजे पंधरा मिनिट म्हणजे नवऱ्याचे पंधरा मिनिट म्हणजे पंधरा मिनिट नसतात, तो एक तास किंवा त्याही पेक्षा जास्त. This is A P signing off. Radhe Radhe.
<laughs>